नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त सांगली जिल्हा परिषदेकडील शिक्षकांसाठी आहे, त्यामुळं इतर कोणी जरी पाहत असाल तरी आपण नाही पाहिलं तरी चालेल. धन्यवाद. तर सांगली जिल्हा परिषदेने एक नवीन उपक्रम हाती घेतलेला आहे. सांगली जिल्ह्याच्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एकवीस जून हा जो आपण आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत असतो दरवर्षी, त्या योग दिनाला एक नवीन नवीनतम स्वरूप देण्याचा प्रयत्न सांगली जिल्हा परिषदेने केलेला आहे. आणि याचं नाव योग दिन असं न ठेवता आता भक्ती योग असं नाव केलेलं आहे. आणि या भक्ती योग या कार्यक्रमाअंतर्गत वारकरी तालबद्ध पद्धतीनं योगक्रिया केल्या जाणार आहेत आणि हा एक नवीन उपक्रम सांगली जिल्ह्यामध्ये पार पडणार आहे. आणि या अनुषंगानं सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ हजारो योग केंद्र निर्माण केले गेलेले आहेत. मग त्यामध्ये शाळा असतील, ग्रामपंचायती असतील, गावातलं एखादं मोठं मंदिर पटांगण असेल, खेळाचं पटा मैदान असेल किंवा सेवाभावी संस्थेचं एखादं पटांगण असेल, एखादा मोठा हॉल असेल, अशी ही योग केंद्र निर्माण केलेली आहेत त्या त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांच्या माध्यमातून. आणि त्या सगळ्या योग केंद्रांची नोंदणी आता आपल्याला भक्ती योग या सांगलीने तयार केलेल्या नवीनतम वेबसाईटवर करायची आहे. तर ही नोंदणी कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी व्हॉट्सअपवर आपल्याला एक लिंक जी आहे या वेबसाईटची ती तुम्हाला आधी मी दाखवतो. ही लिंक तुमच्याकडे मेसेजद्वारे आली असेल, नसेल आले तर मी तुम्हाला ही डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतो. ही ती लिंक आहे बघा, या लिंकवर जाऊन आपल्याला काय करायचं आहे, आपल्या त्या योग केंद्राचं रजिस्ट्रेशन करायचं. तर तुम्ही म्हणाल योग केंद्राचं माहिती कशी मिळेल तुम्हाला, तर प्रत्येक तालुक्यानं योग केंद्राची एक लिस्ट बनवलेली आहे, ती लिस्ट तुम्हाला मिळेल. तिथं त्या त्या लिस्टमध्ये जे जी योग केंद्र आहेत त्या योग केंद्राच्या प्रमुखानं, म्हणजे एखादं शाळा हे योग केंद्र असेल तर त्या शाळेचे मुख्याध्यापक हा त्या केंद्राचा केंद्रप्रमुख असेल योग केंद्राचा, तर त्यांनी या आपल्या केंद्राची इथं नोंदणी करायची. तर या लिंकवर मी क्लिक करतो. क्लिक केल्याबरोबर आपण या वेबपेजवर जाणार आहोत. इथं कोपऱ्यामध्ये केंद्र नोंदणी हे ऑरेंज बटन तुम्हाला दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला के नवीन केंद्राची नोंदणी करा, रजिस्टर न्यू सेंटर असं आलेलं आहे. इथं केंद्रा केंद्र प्रमुखाचं नाव टाकायचं आहे. ही शक्यतो मराठीत भरा, इंग्रजीत भरा, शक्यतो शाब्दिक जी माहिती आहे ती मी मराठीत भरतो. आता या एका शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, त्यांचं नाव हे योग केंद्राचे प्रमुख येणार आहे, जर त्याच शाळेत योग केंद्र असेल तरच. तर केंद्राचं नाव आहे त्यांच्या त्यांच्या शाळेचंच नाव आहे, ठीक आहे, त्यांच्या शाळेचं नाव हे केंद्राचं त्यांच्या नाव आहे, कारण शाळेतच आहे ते, त्या त्यांच्या शाळेचं नाव मी इथं टाकतोय. ओके, ठीक आहे.
त्यानंतर केंद्राचा प्रकार निवडा. केंद्राचा प्रकार हा शासकीय, अशासकीय, सेव स्वयंसेवी संस्था किंवा इतर आहे का, तर ही शाळा आहे त्यामुळे ही शासकीय आहे. त्यानंतर तालुका इथून निवडायचा आहे, ज्या तालुक्यात तुमचं हे योग केंद्र किंवा शाळा आहे तो तालुका निवडायचा आहे. क्षमता, आता तुमच्या त्या योग केंद्रावर एकूण किती लोक योग साधनेत भाग घेणार आहेत, मग ते विद्यार्थी, सर्व शिक्षक, सर्व त्या गावातले शा शाळा व्यवस्थापन समितीचे किती लोक येतील तेवढे, कोणी पदाधिकारी आले, ग्रामपंचायत सदस्य वगैरे तर त्यांची संख्या, अंगणवाडी वगैरे सगळे कर्मचारी कोण येतील तेवढ्यांची एकत्रित संख्या जी तुम्ही आधीच तालुक्याला कळवलेली आहे आणि ती तुम्हाला त्या लिस्टमध्ये सुद्धा मिळेल, तर ती संख्या इथं एकूण लिहायची आहे. तर इथं मी ती संख्या, छोटं गाव आहे आणि छोटी वाडी आणि छोटी शाळा असल्यामुळे इतकी संख्या लिहिलेली आहे. आता या ठिकाणी युजर नेम, युजर नेम म्हणजे एक युजर I D तुम्हाला क्रिएट करायचा आहे, तो स्वतःच्या नावाचा असेल किंवा शाळेच्या नावाचा सुद्धा असेल. ईमेल I D योग केंद्राचे जे प्रमुख आहेत वरती आहेत त्यांचा टाकायचा आहे. पासवर्ड हा सुद्धा तुम्ही स्वतः तयार करायचा आहे, सहा अंकी, मग सहा अंक टाकले तरी चालू शकतात. त्यानंतर मोबाईल क्रमांक हा योग केंद्र प्रमुख जे वरती आहेत त्यांचा टाकायचा आहे. केंद्र कोड हा ॲटोमॅटिक तुम्हाला मिळणार आहे आणि लिंग त्यांचं निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं हे योग केंद्र आहे किंवा शाळा आहे त्याचा एक फोटो अपलोड करायचा आहे, चूज फाईलमधून तो अपलोड करायचा आहे. तर ठीक आहे, या गोष्टी मी टाकतो ज्या की तुम्हाला कदाचित त्या हाईड केल्या जातील, दिसणार नाहीत, म्हणून मी त्या न टाकून डायरेक्ट देतो तुम्हाला कृपया नोंदणी करावर क्लिक करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी थोडंसं पॉज करतो. तर मित्रांनो, वरती सगळे मी user name, mobile number, email I D वगैरे सगळं भरलेलं आहे, ते तुम्हाला न दाखवता आता डायरेक्ट मला फोटो अपलोड करायचा आहे. त्यासाठी चूज फाईलवर मी क्लिक करतो. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या शाळेचा किंवा जिथं तुम्ही योग केंद्र घेणार आहे त्याचा फोटो तुम्हाला तिथून निवडायचा आहे. आता बघा, इथं मी आलेलो आहे गॅलरीमध्ये, इथं हा फोटो दिसतोय, तर ह्या फोटोवर मी क्लिक करतो. ही फाईल इथं आलेली आहे, इथं तुम्हाला त्या फाईलचं नाव नंबरच्या स्वरूपात दिसतं. आता करायचं आहे आपल्याला केंद्राची नोंदणी करा. आता नोंदणी करा करत कर करत असताना आपल्याला जो आपण युजर नेम दिलेला आहे तो आणि पासवर्ड हे लक्षात ठेवायचं आहे, कारण नंतर नोंदणी आपली अप्रूव्ह झाल्यानंतर त्या युजर नेम आणि पासवर्डने पुनश्च इथं या ठिकाणी लॉग इन करून आपल्याला जेवढे तुमच्याकडे ती क्षमता तुम्ही मगाशी नोंदवली वीस पन्नास काय ती, त्या सगळ्या लोकांची माहितीसुद्धा या वेबसाईटवर तुम्हाला भरायची आहे. तर केंद्र नोंदणी करावर मी क्लिक करतो. नोंदणी करत आहे असा तिथं ते आता शब्द आलेला तुम्हाला दिसतो. एक दोन तीन मिनिटं लागतात त्याला. आणि एकदम वरती आता हे वरती एकदम गेल्यावर बघू शकता इथं ग्रीन कलरमध्ये तुम्हाला मेसेज आलेला दिसतो की नोंदणी यशस्वी झाली, तुमचा केंद्र code S H I double zero तीन आहे, कृपया प्रशासकाच्या मंजुरीची वाट पहा, यास एक ते दोन दिवस लागतील, तर जर तुम्हाला प्रसिद्ध मिळाली नाही तर तुम्ही कृपया प्रयत्न पुन्हा करा. तर बघा, अशा ग्रीन मेसेज आला, याचा अर्थ तुमची नोंदणी झालेली आहे. फक्त ही नोंदणी वरती जिल्हा परिषद स्तरावर मंजूर केली जाईल आणि मग तुम्हाला तुम्ही जो युजर नेम आणि हे टाकलेलं आहे खाली मगाशी इथं युजर नेम आणि इथं बघा इथं युजर नेम आणि पासवर्ड जो टाकलेला आहे त्याने पुनश्च एकदा या वेबसाईटवर येऊन लॉग इन करून, रजिस्ट्रेशन नव्हे, लॉग इन करून तुम्हाला त्या क्षमता जी तुम्ही भरलेली आहे पन्नास, त्यामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि इतर ग्रामस्थ त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला परत याच वेबसाईटवर भरायची आहे. त्यामुळे युजर नेम आणि पासवर्ड लक्षात ठेवा. या ठिकाणी इथंपर्यंत जाऊन तुम्ही तुमचं काम सध्या पूर्ण करून ठेवायचं आहे. तर सांगली जिल्ह्यातील सर्व योग केंद्रांनी आणि तिथल्या प्रमुखांनी ही माहिती आपली कंप्लीट करायची आहे, जेणेकरून पुढचं काम आपल्याला करता येईल. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यातील व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.